नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळा चालू झाला की आपल्याला गुडघेदुखीचा, कंबरदुखीचा, साधे सांधेवाताचा खूप त्रास होत असतो. अशा वेळेस आपल्याला काहीतरी एनर्जीदायक, पौष्टिक आणि हेल्दी, जेणेकरून आपल्या शरीराला ऊर्जा भेटेल, ताकद भेटेल असं पौष्टिक आपण काहीतरी बनवत असतो. तर आज सगळ्या रोगांवरती रामबाण उपाय म्हणून आपण इथे हेल्दी, पौष्टिक आणि अगदी सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखीसाठी, केस गळतीसाठी सगळ्यांवरती एकच लाडू रोज सकाळी खाल्ला तर दिवसभर त्याची एनर्जी टिकून राहते. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. तर इथे काय काय साहित्य लागणार आहे ते सगळ्यात पहिलं आपण इथे साहित्य बघणार आहे. तर इथे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. पावसाळा असो किंवा हिवाळा असो, हा लाडू अगदी शरीराला एकदम पौष्टिक असतो. यातनं भरपूर सारी एनर्जी, रोगप्रतिकारशक्ती आपल्याला भेटत असते. इथे एक वाटी म्हणजे साधारणतः अडीचशे ग्रॅम मी इथे अक्रोड घेतलेले. त्यानंतरनं एक वाटी मी इथे काजू घेतलेले, त्याच वाटीच्या प्रमाणात बदाम घेतलेले आणि इथे मी आळीवाची पावडर आपल्याला बाजारात विकत भेटते किंवा आळीवसुद्धा अख्खे भेटतात, त्याची पावडर आपल्याला इथे बनवून घेतलेली आहे मी एक वाटी. मेथी एक पोहे खायचा जो चमचा असतो ते दोन चमचे मेथी, दोन चमचे बडीशेप, एक चमचा खसखस, एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा मी विलायची पावडर घेतलेली आहे. इथे डिंक मी अडीचशे ग्रॅम घेतलेले आहे. आता डिंक तुम्ही इथे कितीही घातला तरी चालेल. आणि साडेसातशे ग्रॅम मी इथे गूळ घेतलेला आहे. गूळ व्यवस्थित स्वच्छ घ्यायचा आणि बारीक असा आपल्याला किसून घ्यायचा. इथे मी खारीक आणि खोबऱ्याची भुकटी करून घेतलेली आहे. बाजारात विकतसुद्धा भेटते. विकतची आणण्यापेक्षा घरी बनवलेली कधीही उत्तम असते. तर मी इथे घरी बनवून मिक्सरला पिसून घेतलेली आहे. अर्धा किलो खोबरं घेतलेले आणि अर्धा ते तीन पावशेर मी इथे खारीक घेतलेली आहे आणि हे सगळं गरम करून मी मिक्सरला याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता जे आपण ड्रायफ्रूट वगैरे साहित्य घेतलेले ते सगळं आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचं. शक्यतो इथे तुपाचाच वापर करायचा, तेलाचा वगैरे किंवा डालडा वगैरे कशाचाही वापर करायचा नाही. इथं म्हशीचं तेल तूप घेतलेलं आहे मी, त्यामुळे ते पांढरं दिसते. सगळ्यात पहिलं आपल्या आणि सगळे ड्रायफ्रूट वगैरे ना ते आपल्याला वेगवेगळे भाजून घ्यायचे, एकत्र अजिबात भाजायचं नाही. तर इथे मी सगळ्यात पहिलं बदाम भाजून घेतलेले आहे, कारण बदामला वेळ खूप लागतो, त्यामुळे बदाम तर शक्यतो वेगळेच भाजून घ्यायचे.
त्यानंतर ना काजू घेतलेले. आता हे सगळं जवळजवळ ना खारीक आणि खोबरं दोन्ही एकत्र मिळून एक किलोचं प्रमाण होते आणि एक किलोसाठी मी हे सगळं साहित्य इथे घेतलेलं आहे. तर तुम्ही ते काजू बदामचं प्रमाण जे आहे ते कमी जास्तसुद्धा इथे करू शकता. त्यानंतर ना काजू आपण इथे तळून घेतलेले आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, अक्रोड घ्यायचं आहे. अक्रोड शरीरासाठी त्याहीपेक्षा अक्रोड हे बुद्धीसाठी खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामधनं अक्रोडमध्ये तेलाचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे ते शरीराला सुद्धा तितकंसंच महत्त्वाचं असतं. अक्रोड तळून घेतलेले. आता गॅस इथे बंद करायचा आहे आणि बंद केल्याच्या नंतर ना आळीवाची जी पावडर आहे ती आपल्याला इथे भाजून घ्यायची. गॅस मी बंद केलेला आहे कारण पावडर पटकन जळली जाऊ जाऊ शकते, म्हणून आपल्याला बंद करून गरम तुपात भाजून घ्यायची. मेथीचे दाणे आपल्याला इथे भाजून घ्यायचे. आता हे तुम्ही तुपात भाजलं तरी चालेल किंवा कोरडे असे भाजली तरी चालेल. कोरडी भाजली त्यामुळे काय होतं, मेथीच्या दाण्यांची पावडर जी असते ती एकदम अशी बारीक बनते. थोडीशी मेथीचे दाणे आपण भाजून घेतले की त्यामध्ये बडीशेप घालून घ्यायची. बडीशेप पचनासाठी उपयुक्त असते. त्यानंतर ना खसखस यामध्ये घालून घ्यायची. हे तिन्ही साहित्य आपण इथे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर ना परत मी यामध्ये तूप घातलेले आहे. सगळ्यात शेवटी आपण इथे डिंक तळून घेणार आहे. आता डिंकसुद्धा आपण तुपामध्येच तळून घेणार आहे. तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. तूप व्यवस्थित वितळून गरम होऊन द्यायचं. जर तुम्ही तूप व्यवस्थित तापलेलं नसेल आणि त्यामध्ये डिंक घातला तर डिंक व्यवस्थित असा फुलत नाही, त्यामुळे तूप चांगलं तापून द्यायचं आणि मग त्यामध्ये डिंक, आणि शक्यतो डिंक ना थोडा थोडा घालायचा, म्हणजे तो व्यवस्थित तळला जातो, भाजला जातो. नाहीतर काय होतं, डिंक फक्त वरनं आपल्याला फुललेला दिसतो पण आतमधनं ना डिंक कच्चा असतो, म्हणून डिंक शक्यतो थोडा थोडा घालूनच आपल्याला इथे चांगला असा फुलेपर्यंत, लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तो इथे तळून घ्यायचा. सगळं आपण साहित्य जे घेतलेलं आहे ते सगळं साहित्य आपण इथे तळून घेतलेलं आहे. सगळ्यात पहिलं आपण मेथी, सु सुंठ, विलायची पावडर वगैरे जे कोरडे आपण भाजून घेतले ते घालून त्याची पावडर आपल्याला इथे करून घ्यायची, कारण ड्रायफ्रूटमध्ये जर हे सगळं एकत्र घातलं तर त्याची व्यवस्थित पावडर होत नाही, त्यामुळे आपल्याला कोरडीच पावडर बनवून घ्यायची. त्यानंतर ना मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. जेवढे आपण ड्रायफ्रूट घेतलेले तळून ते सगळे घालून आपल्याला या पद्धतीने बारीक असं वाटून घ्यायचं. जास्तही बारीक नाही वाटायचं, थोडंसं रवळसर ठेवायचं. त्यानंतर ना आपल्याला डिंक मिक्सरला वाटून घ्यायचं. आता इथे मी डिंक घेतलेलं आहे, थोडं थोडं घालून. आता मिक्सरचं मोठं भांडं असल्यामुळे मी काय केलेलं आहे, यामध्ये जास्त डिंक घातलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता.
डिंक जर तुमचा बारीक होत नसेल तर जे खोबऱ्याचं आणि खारकीची पावडर आहे ती त्यामध्ये थोडीशी घालून बारीक असं आपण डिंक इथे वाटून घेतलेलं आहे. आता सगळं केलेलं वाटण एकत्र करायचं आणि त्यामध्ये आपल्याला खारीक आणि खोबऱ्याची जी पावडर आपण इथे घेतलेली आहे ना ती आपल्याला यामध्ये घालायची आणि सगळं साहित्य आपल्याला इथे एकत्र मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव झालं पाहिजे. अगदी असं खारीक आणि खोबरं कोरडं असते त्यामुळे त्याला व्यवस्थित तूप लागलं पाहिजे. शक्य वाटलं तर तूप तुम्ही गरम करून यामध्ये घालू शकता, शक्य नाही वाटलं तर नाही घातलं तरी चालतं. तर हे सगळं मिश्रण आपण लाडवाचं जे आहे ना ते इथे आपण मिक्स करून घेतलेले तुम्ही इथे बघू शकता. आता ही झाली आपले लाडवाचं मिश्रण बनवण्याची प्रोसेस इथपर्यंत. आता आपल्याला गूळ यामध्ये घालायचा आहे. तर गूळ कसा घालायचा आहे, कोरडा गूळ जर आपण घातला ना तर तो व्यवस्थित मिक्स होत नाही, त्याला व्यवस्थित मिश्रण जे आहे त्याला चिकटपणा येत नाही. तर इथे मी साधारणतः तीनशे चारशे ग्रॅम मी इथे तूप घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला साडेसातशे ग्रॅम मी इथे गूळ घेतलेला आहे आणि तो गूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. इथे आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही आहे किंवा तार अजिबात करायची नाही, फक्त आपल्याला तुपामध्ये गूळ वितळून घ्यायचा. इथे पाक वगैरे आपल्याला काहीच बनवायचा नाही आहे. गॅस मी इथे मोठा ठेवलेला आहे आणि तुपामध्ये गूळ असा वितळून घेतलेला आहे आणि वितळल्याच्या नंतर आपल्याला हा गरम गरमच तुपाचा आणि गुळाचा जो आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते सगळं आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता थोडं थोडं घालून आपण तुम्ही चमच्याने हलवायचं, हाताने अजिबात हलवायचं नाही, कारण हे मिश्रण जे आपण गुळाचं आणि तुपाचं बनवून घेतलेलं आहे काकी ती गरम आहे, त्यामुळे शक्यतो गरम याला हात अजिबात लावायचा नाही आहे. चमच्याने व्यवस्थित मिश्रणामध्ये ते मिक्स करायचं आणि मिक्स झाल्याच्या नंतरनं हाताने या पद्धतीने म व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं आणि त्यानंतर ना गरम कोमट असतानाच आपल्याला इथे लाडू बांधून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय किती मोठा छोटा बांधायचा तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे त्याचे प्रमाण ठरवू शकता. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असे लाडू बांधले जातात, ते सुटले अजिबात जात नाही आणि त्यामध्ये एक ओलसरपणा चिकटपणा आलेला आहे. या पद्धतीने गूळ घातला तर अजिबात लाडू फुटत नाही किंवा लाडू बांधायला सुद्धा काहीच त्रास होत नाही. तर याच पद्धतीने आपण पटापट हे लाडू इथे बांधून घ्यायचं, कारण थंडी असल्यामुळे काय होतं, तुपाचं जे तूप जे असतं ते लगेच आळलं जातं आणि कडक होतं, त्यामुळे त्यामध्ये ओलावा अजिबात राहत नाही. तर इथे पटापट अशा आपण इथे लाडू बनवून घेतलेले, असे पौष्टिक हेल्दी आपण लाडू इथे पावसाळ्याच्या दिवसामध्ये रोज सकाळी एक लाडू खाल्ला तरी दिवसभर याची एनर्जी टिकून राहते. गुडघ्यांसाठी, कमरेसाठी, सांधेवातांसाठी, हाडांना बळकटी मिळण्यासाठी, केस गळतीवर तर सगळ्यांवरती एकच रामबाण उपाय म्हणून आपण हा लाडू इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे नेहमीप्रमाणे दाखवलेली आहे. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा तुम्ही इथे सांगू शकता. तर परत एकदा अशाच रेसिपी बरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे मुलांची सुद्धा काळजी घेत जा. परत एकदा अशाच रेसिपी बरोबर भेटूया. तोपर्यंत बाय बाय.